नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत माता पालक गट बैठक सभा यांच्या नोंदी किंवा अहवाल लेखन कसे करावे या संदर्भात संपूर्ण आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मागील व्हिडिओत सभा क्रमांक सहासाठी आपण लेखन कसे करावे या संदर्भात आपण माहिती घेतलेली आहे. माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक सातसाठी लेखन आपण या व्हिडिओत करून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या निपुण महाराष्ट्र माता पालक गटाची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण हे प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला थोडक्यात प्रस्तावना करून घ्यायची आहे. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. येथील निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत इयत्ता पहिली ते तिसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या माता पालक गटाची शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमधील सातवा आठवडा मासिक सभा बैठक घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना लेखन करून घ्यायची आहे. त्यानंतर सर्व मातांना नमस्कार करून आजच्या बैठकीला सुरुवात करण्यात आली. आशा आहे मागील आठवड्याचा व्हिडिओ आपणास आवडला असेल. मागच्या आठवड्यातील रंग भरण्याची वर्कशीट मुलांनी कशी सोडवली ते विचारण्यात आले व झूम मीटिंग लिंक बनवण्याचे अनुभव कसे होते त्याबद्दल देखील सांगा. त्यानंतर सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून मातांनी फोटो काढले व प्रथमच्या प्रतिनिधींना पाठवण्यात आले. पुढे या पद्धतीने लेखन करून घ्यायचं आहे. अनुक्रमांक एक, सातवा आठवडा आणि व्हिडिओ क्रमांक आहे सात. ज्या तारखेला आपण ही सभा घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. पहिली कृती आहे करून पाहूया. यामध्ये सर्व मातांना गोलात बसवण्यात आले. त्यानंतर सर्व मातांना व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जुने वर्तमानपत्र आणले गेले व त्यातून कपाट, होळी, पंखा, विमान, परीचे पंख इत्यादी वस्तू बनवण्याचे प्रात्यक्षिक करण्यात आले. ही क्रियाकृती करताना मातांना फार आनंद झाला. दोन नंबरची कृती आहे काही नवीन शिकूया. यामध्ये या आठवड्यात व्हिडिओ क्रमांक सात नुसार मागील आठवड्यात झूम लिंक कशी तयार करावी, झूम कॉल कसा अटेंड करावा याबद्दल सविस्तर माहिती पाहिली.
आजच्या क्रियाकृतीमध्ये इंटरनेट आपल्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा भाग बनला आहे. त्यामुळे आपले आयुष्य सढळ होत आहे. पण त्याचबरोबर होणाऱ्या फसवणुकीच्या घटना देखील ते आपण या व्हिडिओ क्रमांक सातच्या माध्यमातून जाणून घेऊया. शेअर विथ केअर. आपण बऱ्याचशा गोष्टी ऑनलाईन शेअर करतो, जसे की फोटो आणि वैयक्तिक माहिती देखील पाठवत असतो. यामध्ये जसे की आपले नाव आहे, आपला पत्ता, फोन नंबर, ईमेल ॲड्रेस इत्यादी. आपली वैयक्तिक माहिती शेअर करताना आपण कोणती काळजी घ्यावी या संदर्भात समजवण्यात आले. आपण जी माहिती पाठवतो ती असेही लोक पाहतात की त्याला आपण कधी भेटलेले नसतो आणि ते दुसरे लोक आपल्या माहितीचा चुकीचा वापर करू शकतात. तुम्ही जे शेअर करतात त्यावर आपला कंट्रोल असायला हवा. यासाठी आपली प्रायव्हसी महत्त्वाची आहे. म्हणून तुमची माहिती त्यांनाच शेअर करा ज्यांच्यावर तुमचा विश्वास आहे. आणि आपण ऑनलाईन काय शेअर करतात, काय पाठवतात याबाबत सावधान असायला पाहिजे. तेव्हाच तुमची प्रायव्हसी सुरक्षित ठेवू शकाल. शेअर विथ केअर आणि बना इंटरनेट ऑसम. पुढची कृती आहे कृती क्रमांक तीन, घरी जाऊन मुलांबरोबर करून घेऊया. घरी जाऊन कागदावर दाखवल्याप्रमाणे मुलांना चित्र काढून द्या. आता चित्रातील पॅटर्न समजून घेऊन रंग भरण्यास सांगा. वर्कशीट सोडवून झाल्यानंतर पुढच्या आठवड्यात आपल्यासोबत घेऊन या. मुलांना ही वर्कशीट सोडवताना आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा, असे सांगून आजची सभा समाप्त करण्यात आली. या पद्धतीने आठवडा क्रमांक सातसाठी आपल्याला माता पालक गटाचे लेखन करता येणार आहे. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.